मी श्रीधर भीमराव काळे, जवळी तुम्हाला तालुका जिल्हा धाराशिव येथील शे रे रहिवासी असून शेतकरी आहे. माझं एक एकर पॉलिहाऊस आहे. सलग तीन चार दिवस झालं वादळी वारा आणि पाऊस होतोय, त्याच्यामध्ये प्रचंड नुकसान झालं. वरचं जी पॉलिथिन पेपर होता तो परवा फाटला आणि रात्री पण फाटला. जवळपास माझं साडेचार लाख रुपयापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. आणि मध्ये कलर कॅप्सिकम म्हणजे रंगीत ढोबळी मिरची लागवड केलेली आहे. तर त्या लागवड केलेल्या मिरचीचे बांधलेल्या दोरे हे वाऱ्यानं सगळे उचकटून पडल्यामुळं रोपं पण उन्मळून पडली. लागलेल्या मालाचं नुकसान होऊन लागलेली मिरचीचं खाली पडून तुटून नुकसान झालेलं आहे. आणि रात्री एक दोन तास पाऊस झाल्यामुळं डबल आणखी त्याच्यात डॅमेज होण्याची शक्यता आहे. तसेच माझ्याकडं बँक ऑफ महाराष्ट्राचे टक्के पॉलिहाऊसधारक शेतकऱ्यांचे कर्ज खाते एन पी एमध्ये गेलेले आहेत. बँकेनं संबंधित कर्ज खाते हे कोर्टामध्ये वर्ग केलेले आहेत. आणि मायबाप सरकारनं आमचा अतिशय तळमळीनं आणि कळकळीनं विचार करून ह्या संकटातून शेतकऱ्याला बाहेर काढावं एवढीच आमची सरकारकडे विनंती आहे. आज माननीय राणादादा जगजितसिंह पाटील येऊन सकाळीच भेटून गेले आम्हाला. माझं पॉलिहाऊसचं नुकसान किती झालं त्यांनी प्रत्यक्षात बघितलं आणि त्यांनी आश्वासित केलं आहे की ह्याला जरी कुठल्या आता शासकीय ह्याच्यात आपल्या निकषानुसार न- मदत नसेल तरीसुद्धा एक विशेष बाब म्हणून आपण त्याला मदत द्यायचं निश्चित करू आणि सरकारला ते अ, तशा सूचना देऊ म्हणलेत.
माझी जी व्यथा आहे तीच व्यथा पूर्ण आपल्या जिल्ह्यात जेवढे पॉलीहाऊसदार शेतकरी आहेत त्या सर्वांची एकच आहे. आता फक्त तुम्ही इथं आलात त्याच्यामुळे मला दोन गोष्टी बोलता आल्या तुमच्यासमोर. असे प्रत्येक शेतकऱ्याचं मनोगत जर म्हटलं तर खूप म्हणजे काळजाला भिडणार आहे. एकतर बँकेच्या कर्जाचा बोजा आणि निसर्गाची अशी अवकृपा याच्यामध्ये शेतकरी पूर्णतः म्हणजे पूर्णतः भरडून गेलेला आहे. शेतकरी सतत काहीतरी नवीन करण्याच्या प्रयत्नात असतो आणि नवीन ह्याच्यात जर असं काही त्याला अडचणी आल्या तर तो शेतकरी नंतर थोडंसं त्यातून काय म्हणायचं त्याला आपला उभारी घेईल अशी शक्यताच वाटत नाही. परंतु सरकारनं थोडासा जर मदतीचा हात केला तर नक्कीच शेतकरी ह्याच्यातून पण उभारी घेईल. आणि माझ्या ह्या आमच्या पॉलीहाऊसमध्ये ग्रुपमध्ये जवळजवळ शंभर टक्के शेतकरी हे सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि आदर्श शेती, आधुनिक शेती म्हणून ह्याची कास धरली होती. परंतु नैसर्गिक संकटाला सामना करता करता पुरा शेतकरी जेरीस आलेला आहे आणि खूप परेशान आहे.
आंब्याचं नुकसान झालं आहे आणि शंभर टक्के नुकसान झालं आहे आंब्याचं. गावाचं नाव आहे जवळे दुमाला, राजेंद्र जाधव, दीड एकर बाग आहे. तर शंभर टक्के नुकसान झाल्यामुळं अं, शासनानं शंभर टक्के नुकसान भरायचं भरपाई द्यावी हीच मागणी आहे शेतकऱ्याची. हां, जो पैसा जवळजवळ साठ सत्तर हजार रुपये गेले पहिले औषध फवारणी. नुकसान जवळजवळ दोन अडीच लाखाचं नुकसान झालं.
धाराशिव जवळे तालुका जिल्हा धाराशिव, जवळे दुमाला या गावातला शेतकरी मी बोलत आहे. काल वादळी सूर्यकांत श्रीकृष्ण जाधव काल वादळी वाऱ्याच्या पावसामुळे आंब्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यासाठी पाहणी करण्यासाठी राणादादा आलते, त्यांनी सगळी पाहणी केलेली आहे. आंब्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. मागणी म्हणजे अनुदानासाठी आपल्या आंब्याच्या त्यासाठी मागणी नुकसान भरपाई मिळावी. हां, पंचनामा व्हावा. राणांनी अधिकार साहेबां अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं. हां, पंचनामा.